सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. मी आपल्याला सांगू इच्छिते की जिल्हा परिषद जळगावने एक QR code प्रकाशित केलं होतं. जसं गुगल पेला, भारत पेला, फोन पेला एक QR code असतो, त्याला स्कॅन करून तुम्ही पेमेंट करतात, तसंच या QR कोडला स्कॅन करून तुम्ही एक मीटिंगला जॉईन व्हाल, ज्या मीटिंगमध्ये तुम्ही माझ्याशी संवाद घालू शकतात किंवा माझ्या HODंशी तुमची जे काही तक्रारी आहे. बरेचसे लोक वयस्कर असतात किंवा लांब राहतात, जिल्हा परिषदपर्यंत येऊ शकत नाही. आम्ही कधी कधी जायचा प्रयत्न करतो, पण स्केल मोठा आहे जिल्ह्याचा, म्हणून आपण ह्या QR code आणलं होतं की तुम्ही स्कॅन करून आमच्याशी संवाद घाला. तुमची काय तक्रार असेल त्याची नोंद घेतली जाईल. एक फॉर्मॅट पण आहे आणि आपण फॉरवर्ड करणार. या QR कोडला चांगला प्रतिसादही मिळाला, पण आमची इच्छा आहे की अजून याला प्रतिसाद भेटला पाहिजे. तर माझ्या मेसेजच्या सोबत QR code आपण परत एकदा प्रकाशित करत आहोत आणि माझी विनंती आहे, जे कोणी या व्हिडिओला बघत असेल, की तुम्ही तुमची तक्रारी आहेत गावातल्या, काय गोष्टी तुम्हाला हवी आहे, कशी ती केली पाहिजे, याबद्दल त्या लिंकवर जॉईन होऊन आम्हाला सांगा. धन्यवाद.